तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजच्या कार्यक्रमाच्या सत्कारमूर्ती आयुष्यमाननी मंगलाताई मोरे, भारतजी सातपुते, व्यंकटजी वेडे, रमेश सर, नितीनजी सरवदे आहेत, गोविंदजी मस्के आहेत. आता बाकी आयोजकाची नावं काही मला माहिती नाहीत. आईबद्दल जर सांगायचं झालं तर आईचा जो जन्म आहे तो अशा इतक्या दिग्गज घराण्यामध्ये झाला होता की म्हणजे आपल्या समाजामध्ये तसे घराणे नसतात, इतक्या दिग्गज घराण्यामध्ये झाला होता. तिचे वडील जे होते ते त्या काळातले म्हणजे स्वातंत्र्याच्या काळातले जे आहेत त्या काळामधले PSI होते आणि PSI तर होतेच होते, परंतु ते नंतर काँग्रेसचे खूप मोठे नेते होते. म्हणजे समाज कल्याण जे ZP जे आहे बुलढाण्याची, त्याचे ते सभापती होते जवळपास मला वाटते 9 वर्ष काहीतरी होते. <clears throat> हा, एक वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष सुद्धा होते ते. <laughs> तर म्हणजे त्यांच्या तिचा म्हणजे इतिहास कसा आहे की बाबा लहानपणापासून जे आहे बरं का, ते म्हणजे तिला काही त्रास नाही, काही नाही, एवढी मोठी शेती होती आणि काय म्हणजे तिला म्हणजे असं काही विचार करायचं काही कामच नव्हतं की बाबा उद्या काय होईल आणि काय नाही. परंतु काही कालावधीनंतर जे आहे ते डॅडींसोबत लग्न झालं. तिथून आता डॅडींचं तर काय कॅरेक्टर असं होतं की म्हणजे ते नायकासारखं किंवा महानायकासारखं जे कॅरेक्टर असतं की 24 तास एका विचाराने भारावलेला माणूस आणि त्या भारावलेल्या माणसासोबत वाहत जाणं आणि मग ते पुढचं जे आयुष्य आहे ते म्हणजे कसं गेलं असेल ते मला काही आठवत, म्हणजे तिला काही माहिती सुद्धा नसेल. एक काहीतरी प्रवाहामध्ये वाहत जायचं, पण त्याच्यामध्ये सुद्धा तिचं एक वैशिष्ट्य असे होते आणि तिने जे डॅडींना जे समर्थ साथ जे दिलेली आहे बरं का, की घरामध्ये कितीही लोक आले तरी तिची स्वयंपाकाची तयारी असायची आणि कितीही वाजता आले तरी, म्हणजे असं केल्यामुळे, कारण काय डॅडींकडे काही नेहमीच पैसे असतील असं नाही, पण जे कार्यकर्ते आले त्यांना जेवण खाऊ घालण्याचा काही पर्याय त्या काळात एक तर हॉटेल वगैरे काही जास्त नव्हते, पण जे असले तरी ते काही शक्य नव्हतं. तर अशा परिस्थितीमध्ये तिने डॅडींना साथ दिली आणि डॅडींच्या जे योगदान डॅडींना जे काही देता आलं बरं का, तर ते योगदान जे आहे ते म्हणजे आईमुळं दिलं. एक जण आहेत असेच का मला नाव नाही सांगता येणार, परंतु त्यांचं असं म्हणणं आलं <laughs> की बाबा सरांमध्ये आणि माझ्यामध्ये एक मी मायनस कुठं पडलो <laughs> तर बाबा मला जे आहे चांगली पत्नी जे मिळाली नाही <laughs> आणि सरांना एक चांगली पत्नी मिळाली होती जी की 24 तास सरांच्या एका शब्दावर किती लोक आले काही करायला तयार असायची. मोर्चा आंदोलन संघटन असेल हे सगळं ते तसं होतं. कालांतराने मग डॅडींचं का डॅडींचा मृत्यू झाला. मग नव्याने पुन्हा आता ज्यावेळेस डॅडींचा मृत्यू झाला त्यावेळेस तिथून पुढचा जो आहे मात्र मग तिथून पुढं खरं जे आयुष्य आहे, म्हणजे जे संघर्षाचं जे तिचं जे आयुष्य आहे ते तिथून पुढं चालू झालेलं. मग आता ह्या संघर्षाच्या आयुष्यामध्ये काय झालं की बाबा तिला सांधेवात होता आणि सांधेवात होता किंवा लोक म्हणजे घरातले जे आहेत लोक ज्यांना डॅडीने नोकरीला लावलं किंवा शिक्षणाला लावलं, कुणी जवळचे नातेवाईक असतील, हे कुणी म्हणजे साथ द्यायला तयार नाही अशी परिस्थिती. आणि म्हणजे अक्षरशः सांगायचं म्हणजे आता सांगायला हरकत नाही की बाबा एक वेळ अशी होती की बाबा थोडीफार पेन्शन होतं, परंतु इलाज म्हणा किंवा हे जे सोशल खर्च असतात, एक बाबा मोरे सरांची पत्नी म्हणून करायचे असतात किंवा घरामधले कुणी आलं गेलं हे विचारायचे जे असतात, ह्याच्या पुढे जे आहे म्हणजे आमचे खाण्यापिण्याचे सुद्धा वांदे होतील इथपर्यंत परिस्थिती वाईट झाली. मग त्याच्यानंतर सांधेवातच जास्त बळवला आणि परिस्थिती एवढी वाईट होती की म्हणजे तिला अक्षरशः कधी म्हणजे इलाजाला पैसे नाही मिळाले, काही नाही, आणि ते वेळेवर पैसे मिळाले नाहीत आणि म्हणूनच ती जी आज तिची जी अवस्था आहे ती आज अशी आहे. मग ते दुर्दैवी गोष्ट आहे, त्यावेळेस आम्हाला काही करता आलं नाही, आता ते काय जाऊ द्या, सोडून द्या. <clears throat> तर पण परंतु कसं आहे की मी त्या काळामध्ये मी बघायचो. आता तिचं मी तुम्हाला बॅकग्राऊंड ह्याच्यासाठी सांगितलं की ती फार हट्टी आहे, म्हणजे मी जर काही सांगितलं तिला असं करतं ती कधीच करणार नाही. तुम्हाला तुम्ही बघत असताल तिच्या सोशल पोस्टवरून सुद्धा दिसतंय, लक्षात येतंय की बाबा तिच्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा हट्टीपणा आहे. परंतु म्हणजे आम्हाला बऱ्याच वेळेस त्रास होतो, परंतु मला अभिमान असा वाटतो तिच्या हट्टीपणाचा की ज्यावेळेस आमच्याकडे पैसे नव्हते आणि घरामध्ये म्हणजे तिचा उपचाराअभावी तिचे असे हाल झाले, त्यावेळेस काय व्हायचं की निवडणुका लागायच्या बरं का, आणि निवडणुका ज्यावेळेस लागायच्या त्यावेळेस इथले आंबेजोगाईतले जे काही सो कॉल्ड म्हणजे सत्ताधारी असतात किंवा काय, ते घरी यायचे आणि ते असं सांगायचे की बाबा एवढे पैसे देतो तुम्हाला, तेवढे पैसे देतो आणि तुम्ही काय करा, तुम्ही आम्हाला पाठिंबा जाहीर करा. पण मला आज असं अभिमानाने तुम्हाला सांगावं असं वाटतं की तिने आजपर्यंत एकदाही चळवळ विकली नाही. मग ते म्हणजे ते आणि घरामध्ये हाल जातो तुम्ही बघताल की काय, आणि आज किती पैसे लावले तर ते ती परत ती वेळ वापस येणार नाही. आता बहीण जी आहे ती लाखो रुपये तिच्यावर आज त्यांनी खर्च केले माझ्या बहिणीने तिला जगवण्यासाठी, म्हणजे आहे ती आज, परंतु तिचे जे शारीरिक जे हाल जे आहेत त्याच्यात कुठं ना कुठं तिचं म्हणजे चळवळीसाठी असणारं जे योगदान आहे हे पण आहे. असा म्हणजे माझं मी स्वतः अनुभवलं ही गोष्ट असं आहे. तर आज आयोजकांना मी धन्यवाद देतो की त्यांनी <clears throat> बुवा आईचा असा सन्मान केला, तिचा सन्मान केला. म्हणजे मला असं वाटतं की बुवा माझ्या आईचा सन्मान जर होत असेल तर ती मलाही वाटतं की माझाच सन्मान होतोय, त्याच्यामुळे मी त्यांना धन्यवाद देतो.
आणि दोन शब्द.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या ओनली आंबेडकर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन आयकॉनला ऑनवर सेट करायला विसरू नका. जय भीम. Thanks for watching.